अरे खूप काय काय आणलेलं मी. आता हे बिस्किट किती सांग.
I can cook, I can clean, but let me tell.
अरे बता ये बिस्किट कितने का है?
Clean नाही करू शकत तू.
हाँ?
ये प्रोटीन बार है हम लोग के कैंटीन में.
बहुत सस्ता मिलता है ना.
18 वाला 42 में,
बस.
वाओ,
नहीं 48 में,
कंटाळा आलाय मला.
50% कम हो गया ना सब.
10 ग्राम 50 वाला.
पण आता रिअल फिगर त्याच्याकडे येणार.
इम्पॉसिबल.
होणार. ये अंदर लेता ना अपना एक दोन पूरा.
फुल फुल आहे पोटात चरबी अशी काय लटकल्यापेक्षा आता.
मग कारण की त्यांनी वेट लॉस केलाय.
ये ले.
आता तुला चांगली फिगर होती त्यांची 8 8.
Could be me, but it cannot be my aunt. Have it.
सीजन ही बनना है मेरे को.
He either wants to be with me or be me. Either way, it's impossible.
देख रहे हो, बहुत बोला बोला बहुत बोला.
क्या
काय?
ते कुठला आला थांब. ते तो काहीतरी ब्रिटनी स्पियर वाला.
तेरे पीछे बहुत बुराई करता है ये.
क्या बोलते हैं?
हाँ, मैं वो तो बताया, इसके मुंह पे बोला, इसके मुंह पे चाय फेंका था मैंने होटल में. मतलब ऐसा हाथ से मेरा गिरा दिया था.
अल्लाह.
है ही वो उसके लाया क्या?
इसके साथ रहमत.
इसमें नहीं जा रहा, इसको मैं अकेले अकेला जा रहा था मैं, इसको नहीं लेके.
अच्छी बात है, काम करने में क्यों अपना
काय रे दादा, देखा ना जो उंगली डालता है वही है ना, दांत में डालता है.
पार्टी करने लेके आता है.
वही खाता है.
गणेश काय बोलला माहितीये का?
बेडला का बसतोय?
श्रुती,
बेडला का?
श्रुति बिस्किट तेरे हाथों.
गणेश काय बोलला माहितीये?
तुमच्या बेडला तर किती वेळा पुसलं.
श्रुति,
शी गणेश.
मामींची नजर
श्रुति,
नजर.
लागली तुझ्या चॅनलला.
मामी वैतागला होता तो व्हिडिओ बघून.
काकू वैतागलेली पण नजर नाही लागली.
ए श्रुति, बिस्किट तेरे हाथों से खा.
काकूला मी बोलणार होतो, आता काकू दिसल्या गेले म्हणून लगेच काकू नजर लागली.
तेरे को चाहिए?
काकू येईल ना, काकूला बोल ना, काकूला बोल.
पण काकू यायच्या, काकू गेली तर अकाउंट गेला आणि यायची तेव्हा आलं बघ अकाउंट.
काकू
आता लाईव्ह आहे.
नमस्ते भाभी जी, नमस्ते. कैसे हो आप? इतना दिन मेरा चैनल बंद था.
श्रुति बोल.
मम्मी
ये पागल लड़का है मेरा.
मम्मी काय थोबडा फिल्टर घे.
ही हा इंजिनियर आहे आणि स्वतः ईमेल माझा विसरलेला आहे.
मेकअप. अगं पासवर्ड.
ईमेल पासवर्ड विसरला,
श्रुति से क्या क्या
आप्पा बोलतात की पासवर्ड घ्यायला पाचवडला जा.
सॉरी.
आमच्या गावाचं नाव पाचवड आहे.
हा,
भैया कुछ भी जोक पे हंसते हो.
आणि हे बघा त्याच्या मित्रांनी करून दिला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद रोहित तुझे.
इसको जोक नहीं समझा.
मला आमदार बनवा,
ह्याने आमदार बनवा, खासदार बनायचं आहे, आमदार सगळं बनवा.
खासदार बनवा.
त्याला खाज आहे ना लई, खाज.
गाण्याला वर्ड वापरायचा नाही का सांगते.
अरे श्रुति, ए श्रुति, आम्ही पण जाणार आहे
काय करायचं?
निर्लज्ज आहे हा पोरगा, काय पण बोलतो.
विरारला.
नाही, कॅन्सल केलं.
लाईव्ह मध्ये
चाललाय.
पिकनिक घेऊन चालले रिसॉर्टला बायकांना, तर काकू नाही बोलली.
स्वागत आहे तुमचे.
काकू नाही
झाला बाबा चॅनल माझा
विचारली का
काकूला त्या बायकांमध्ये नाही आवडत.
एकटाचा चालू.
खूप पचर पचर आणि हा म्हणून त्या चांगल्या नाही
आणि ते सगळ्या मागच्या गेले
मागच्या
आहेत.
वा.
आणि त्यांना आहे ना खूप सांबर चौकशा असतात ते, म्हणून काकूला नाही आवडत.
तर तिकडे जाऊन पण बसून त्यांच्या त्यांच्या मार.
अरे बघ ना, मग ते चांगलं नाही ना.
नाही ए जाऊन ये खा.
ते सोड, सगळ्यात डेंजर गौरी आणि रोहन आणि मी आम्ही तिघं होतो.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे.
ते इथे निघालो होतो पूजेला.
चला पटापट या लाईव्हला. आनंदाची गोष्ट आहे, माझा चॅनल परत
ये ना दुसरा वाला भी
पूजेला ते ओंकारच्या घरातून निघालो होतो.
मिळाला मला.
तर तेव्हा आमच्या घरात काहीतरी ऍक्सिडेंट, म्हणजे
कुठे रोहित? ये ले.
क्या हुआ?
घरामध्ये हे झालं होतं ना, तर ते गौरीचं चाललं ना इकडनं परत ते ओंकारची मम्मी, रोहितची मम्मी, हे लोक होते.
हाँ, एक मिनट
आणि अजून गल्लीतल्या बायका होत्या. तर गौरी काय करतो अहो बरोबर मंदिर जाऊ. अगं मंदिर माहीतच आहे, मंदिर कुठे बोलते आम्हाला सांगते ते काय झालं. तर ती वैतागली, थांबा मी आले. आणि तिकडनं आली आणि दर्शन घेतलं. दर्शन घेतलं, बघितलं यात्रेत सगळी माणसं गोल गोल आणि तोच बसायला लागले. म्हणजे परत
या चहा प्यायला सर्वांनी.
आणि ती ओंकारची मम्मी तिला लोकांच्या पोरीच नाही तिला काय झालं, काय झालं, कसं झालं, काय झालं.
बावळट आहे.
काय कधी?
आणि
कमेंट करा छान छान.
परत भांडण चालतं 12 वाजता.
त्याने मला फोन केलेला
तुम्ही
हा माहित आहे. ते नाही, त्याच्यानंतर परत पुण्याला ऍक्सिडेंट झाला होता.
आणि मी बोलले नाही जाणार आणि स्वतःच गेले परत. नाही जाणार बोलली म्हणून मी तिकडे फोन करून चाललं नाही.
आत्ताच झालेलं ना हे रिसेंटली, तुला कॉल केलेला तेव्हा.
न्यू इयर, New year.
आता का मला वाटतं
हा ना, अरे शपथ,
चहा प्यायला या.
माल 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 माल.
माल माल डबेवाला हा आतमध्ये ना, म्हणलं ताई आले.
कोण?
शपथ म्हणलं ताई आले तुझी शपथ. मग मी बोललं की ना काय तू केलं नाही का? आणि बघ हा
ते त्यांना दिसतं म्हणे ताई हे असते.
बट अब मेरा ताई पेट का है नहीं.
मग ताईसाठी तर कॉम्प्लिमेंट आहे ना.
वो ताई मेरा सूटकेस देगी कि नहीं देगी वापस?
सॉरी.
तो व्हिडिओ मिळाले हिने कसं केलं?
अरे हा काकी, मी तोंड नव्हते बघ.
माझं तोंड असं चालू सुरू आहे, आपल्याकडेच कॅमेरा आहे.
नाही, आपल्याकडे नाही, मम्मी बघते.
लाईव्ह मध्ये सर्वांचे स्वागत आहे. हे बघा, एवढे जण माझा फोन चालू करायसाठी हजर झालेत आणि फोन चालू करून दिलाय.
तर आपण माधुरी कशी
टॅक्सी मध्ये बसले.
लक्ष स्ट्रीम करते कि नहीं
एवढ्या जणांनी माझा चॅनल ओपन करून दिलाय, एवढी लोक लागली.
एवढं म्हणजे क्रेडिट ह्याला जायचं तर आपल्या सगळ्यांना जातंय.
बंद आपल्या दोघांमुळे झालं माहिती का? मम्मी तर मला 10 वेळा सांगते, मी त्याशी बोलतो, माझं लक्ष नव्हतं. हा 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 केला आणि तिकडे तुम्ही कॉल हा हा.
अरे पण कसं पण फॉर्मॅट मारलं तर सगळं जातं, सगळंच जातं.
अरे मम्मी काय विचारत होती मला की ते दुसरीकडे जीमेल लॉग इन आहे ना?
अर्धवटने बॅकअप नाही ठेवला.
तर बोला हाय, बॅकअप हाय. आणि ते हा हा जा जा हा हाय तुझा. मम्मी
हे तुझ्या संग बोलत होता ना, त्याच्यामुळे लक्ष दिला नाही त्याने.
हा मग नको बोलू.
श्रुतीला मारला पाहिजे मग.
हा.
तू तिला एक पण फटका नाही मारलायस, मला मारलायस तू, ती पण कारण आहे.
थांब आता लाईव्ह संपू दे, मारते मग.
लाईव्ह मध्ये दाखव.
दोनों इंजीनियरिंग कर रहे हैं ना?
वो रात को सपना पड़ा था,
BCMCA
ये ज्यादा मेरे से ज्यादा वाला है.
इसको बहुत मार पड़ी.
मैं सॉफ्ट इसको कुछ देखो पता है उसने
तो कुछ नहीं आता.
काय?
क्या?
शट अप ट्रांसफर करने का होता है इमेजेस और तूने इसको बोला था ना तू कर दे करके मेरे घर पे आके.
थोबडी वाले बोलते काय थोबडी थोबडी मग कळलं.
गणेश. बोल सुषमा, काय म्हणतेस?
माझा नको थोडंसं.
हे बघ, रोहितनं चॅनल ओपन करून दिला 2 मिनिटातच.
काय केलं माहितीये? घालून असलेली ब्लूटूथ घालून बसलेली. स्वतःचा आला वायरलेस फालतू ब्लूटूथ
2 मिनिटात आयडी वगैरे टाकून दिला, पण ह्या माकडाला काय नाही आला.
हे नको वापरू, काहीतरी कान दुखत असू दे, असू
मुझे दे दो 2000.
आणि दुखत आहे ना कान.
दे. ऐक ना, ऐक ना,
नाही दुखत.
हे काय बोलते या?
पूर्ण कान दुखत
2000 दे दो मुझे.
हाँ, 2000 देने का.
दाखवू असं करून घेतलं, लावलं, वायर डिस्कनेक्ट केलं, पळत सुटला आज.
अभी मोनो हो जाएगा, पहला पेमेंट आएगा ना, उसमें से आधा इसको देगी मैं, रोहित को.
50%.
त्याला माहिती अशा
जिम मध्ये नाही शिकत.
हाँ.
कपड्यावरती मी बाहेर येणार नाही.
तू लाईव्ह चॅट वरती असं काही बोलत जाऊ नको ग.
लाईफ मध्ये काहीतरी बोल वेडा वाकडा ते कशी करे आपल्याला.
आपण गपचूप डिलीट परत यायला परत येतो. फॉर्मॅट करेन फोन परत.
इसने मुझे बोला कि वो रो रो रहे थे मेरे वजह से, इसलिए मैंने आके दिया.
देख देख देख, क्या बोल रहा है.
फसला पण लगेच.
बघ ना.
भोळा आहे. साधा भोळा बाबा.
माधुरी बाई हे बाकी बसले, चहा पिली.
सुखाची ग तू पुन्हा पाला.
बहुत वैसे वाला इनोसेंट है भाई.
रोहितला खिचडी बनवली ना, खिचडी खाल्ली, चहा पिल्या.
Dumb.
डम है नहीं.
Innocent is very nice word. Dumb.
Madhuri काय करते, सुषमा मावशी विचारते.
डंग तू है.
काय नाही, हो, नंतर बोलते फोनवर.
काय नाही करत म्हणते.
हाँ, कुबड़ी.
मस्त चालले ते यांच्या.
तिचं नाव मी तेच सेव्ह केलंय.
हिचं बेबो आहे ना?
बाळीचं हा हिचं बेबू चेंज करतो ह्याचं आता. पहिला छकुलीला कुबडी नाही बोलायचं, मरकट माळी बोलायचं.
आतापर्यंत माझ्या 6,000 झाले असते.
जास्त करतो काय हा?
शॉर्ट व्हिडिओ बघ, शॉर्ट व्हिडिओला कमेंट कर
छकुली नाही, छकुलीला
मरकट मारी.
आता टाकलेल्या.
मरकट माळी. मी पुरणाची पोळी आणि ही ही सांगू अजून तुला सांगू शिर्डीची लेंडी.
लय मार खाशील तू. ए मम्मी, काय केलीस तू?
काय
गॅस चालू ठेवून येडीबिडी झाली का ग तू?
काय?
गॅस चालूच ठेवलेलास?
मग तू कशाला आहेस?
ते भान भान हरावलं सगळं हिचं.
अगं
गॅस गावाला पण खेळायचो आम्ही लहान असतो सगळं आणि मला काय पण बोलतो, मला लगेच रडायला यायचं.
बाहेर तोंड केलेलं म्हणून मी फोनवरती बोलला, तिकडे नाही बोलला.
म्हणून ती शिर्डीची लेंडी होती, काही ती शिर्डीची लेंडी खाल्ली होती. शपथ. ते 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 यायचं ना दोन दोन
मैंने कुछ भी बोलते ना पकाता है अर्धा उसमें.
नंतर लाईव्ह वरती येते मी.
रुपयाचं दोन यायचे बघ ते तिथे पॅकेट होतं.
मुलांचं लय चावचाव चाललंय,
मी त्यामध्ये तिला टाकलं होतं
चालूच आहे.
त्याच्यामुळे मला काय बोलता येत नाहीये.
म्हटलं खा आणि टाकलं होतं आणि नंतर मी सांगितलं तिला.
हा.
मग तिला टेस्ट नाही समजला ना गणेश.
तर नंतर येते लाईव्हला
टाकलं ना चुकलं तेवढंच माहिती.
मैंने गणेश का
थोड्या
2
वीडियो देखा
वेळानंतर.
मिनिटं थांब.
कौन सा दिखा?
तेरे फोन में?
रोहित, मेरी मौसी ने बोला अगर उनका भी कुछ प्रॉब्लम हुआ तो तू ठीक करके देना.
हॅलो.
बघ, कट नको करू, 2 मिनिटं थांब बोललो.
का काय का हॉल्ट ठेवलंय?
तिला फोन आला, 2 मिनिट थांब बोललो.
इंस्टाग्राम ओपन करना.
मी बाथरूम मध्ये गेले सांग.
धर बाजूला.
ए
गॉड, ये क्या डब्बा
बाय सर्वांना.
डब्बा नहीं, सैमसंग है, समझा ना.
धार.
उद्यापासून कंटिन्यू लाईव्ह होईल,
लाईव्ह मध्ये नाही करायचं.
नाही, मी फोनवरती नाही आहे.
तर या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
गॉड के कैसे दोस्त देख गणेश के कैसे.
हा, बोल ना.
काय आलं?
ते घेतली मी.
कोणचा व्हिडिओ?
बाय.
ते.